नमस्कार, माझं नाव Prashant Nikam. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. असंच चॅनलला सपोर्ट करत राहा. काल जे वाठारला, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी जे मैदान भरलं होतं वाठार केसरी म्हसोबा यात्रेच्या निमित्ताने, काल त्या ठिकाणी पाऊस झाल्यामुळे आज सेमी फायनल आणि फायनल या ठिकाणी घेण्यात आली. जवळजवळ मला वाटतं सव्वा एकलाच फायनल या ठिकाणी पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये क्वार्टरची पण फायनल झाली. त्याच्यामध्ये अं, पहिल्या गाडीला पाच हजार रुपयाचे पारितोषिक होतं या ठिकाणी आणि बाकी दुसऱ्याला चार, तिसरे तीन आणि नंतर सलगच्या चार गाड्यांना दोन दोन हजाराचे बक्षीस होते. त्याचबरोबर या ठिकाणी फायनलला मित्रांनो आपला bailgada क्षेत्रातील डॉन म्हणजे बक्याभाई आज त्याच्या जोडीला अमरावतीचा शंकरपटातील किंग महाराज पळाला आणि या जोडीने मित्रांनो आज या ठिकाणी पहिला नंबर केला. त्या ठिकाणी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्या ठिकाणी त्यांचा एक लाख रुपयाचा मान त्यांनी मिळवलेला आहे. त्यामुळे बक्याभाईचा सुद्धा पुन्हा एकदा जोरात कमबॅक झालेला आहे. आणि त्याचबरोबर बकासूरने या ठिकाणी महाराजचं सुद्धा नाव खूप मोठं केलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये, कारण तो शंकरपटाचा किंग आहे. परंतु या ठिकाणी महाराजला आज खऱ्या अर्थाने बकासूर बरोबर पळाल्यानंतर खूप मोठी एक किंमत आलेली आहे, एक म्हणजे चांगल्या नंदीमध्ये त्याची गणना व्हायला लागली. तर चला मित्रांनो, आपण पाहूयात दुसऱ्या तिसरा क्रमांक कोणी घेतलेला आहे. आणि जो दुसरा क्रमांक आलेला आहे तो कालेकरांचा टग्या आणि रेठरे सावकार ग्रुप यांचा सावकार या ठिकाणी याही जोडीने दुसरा क्रमांक केलेला आहे. या ठिकाणी पंच्याहत्तर हजार रुपयाचं बक्षीस होतं. त्यानंतर तिसरा क्रमांक जो आहे तो माई किरण भिसे यांचा सुंदर पळाला आणि भैया सिंग संदीप यांचा हरण्या आणि जहांगीर पैलवान यांचा हरण्या या जोडीने या ठिकाणी तिसरा क्रमांक केलेला आहे. यांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आहे. आणि चौथ्या आणि पाचव्या नंबरसाठी या ठिकाणी अं, गाडी अं, सामना निकाल दिलेला आहे. तर पाचव्यासाठी जी गाडी पळाली ती गोनेकरांची बुलेट आणि अनिल शेट्टी यांचा नखऱ्या आणि सहाव्या जे तासावरती गाडी पळाली ती चचेगावकरांचा राणा आणि बागड या दोन्ही गाड्यांना हे चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी अं, वाटून दिलेलं आहे. त्याचबरोबर सहाव्या सहावा क्रमांक या ठिकाणी अं, कापिलकरांचा लक्ष आणि बाज्या घरचा साज पळालेला आहे मित्रांनो. आणि त्यानंतर सातवा नंबर जो आहे शिरीषा गावडे तांबवे यांचा रहमान आणि सुनील कचरे यांचा रायबान या या गाडीने या ठिकाणी सातवा क्रमांक केलेला आहे. परंतु आज मित्रांनो पाहिजे असा या ठिकाणी ग्राउंडवरती रिस्पॉन्स नव्हता. चला आपण पाहूया काही पिक्चर्स आहेत की आज प्रेक्षकांनी अक्षरशः या मैदानाकडे पाठ फिरवली होती फायनल आणि सेमी फायनलला. हा या ठिकाणी उन्हाचा तडाखा असल्यामुळे प्रेक्षक अक्षरशः उसामध्ये सुद्धा बसलेले आहे. हे बघा, या ठिकाणी ग्राउंडवरती सुद्धा अं, प्रेक्षक नाहीये, दोन्ही बाजूनी नाहीये. बघू शकता या ठिकाणी समालोचक आणि त्यांच्या आसपास असणारी गर्दी काहीही नाहीये मित्रांनो. त्याच्यामुळं एकलाच हे सगळ्या गोष्टी उरकलेल्या आहेत. तसं मैदान हे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.